नर्मदे हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या या भागामध्ये मी माझ्या बहिणीकडे आलेली आहे आणि ती आवळ्याचे एक दोन तीन प्रकार आपल्याला सांगणार आहे की जे सरबत पण आहे, आवळकाठीसुद्धा आहे. यापूर्वी मी तिचे एक दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. ही बहीण आहे आशा दाणी, पुणे. तिची बागसुद्धा आपण बघितलेली आहे मागच्या एका भागामध्ये. त्याचबरोबर आपण रव्याचा ढोकळासुद्धा तिच्याकडनं शिकलेलो आहे. आज आल्यानंतर आपल्याला ती एक आवळ्याचे एक दोन तीन प्रकार जे नेहमीच दाखवले जातात, पूर्वीच्या काळी बायका घरोघरी करत होत्या, तर थोडेसे मला वेगळे वाटले त्यामध्ये, म्हणून आपण तिच्याचकडून ऐकणार आहोत. तिने एक सरबत केलेलं आहे आणि आवळकाठी जी करतो म्हणजे आवळ्याच्या वड्या तयार करतो, तर ते पण ती दाखवणार आहे. यामधून आपण ऐकूया.
नमस्कार. आता आपण पाहतोय आवळ्याच्या सरबताची रेसिपी. ठेवलेले आहेत हे डोंगरी आवळे याला म्हणतात. तर हे आवळे घेतले. हे आवळे आपण ही रेसिपी करताना, हे सरबत करताना उकडून घ्यायचे आणि उकडल्यानंतर त्याच्यामध्ये हा चमचा इथे तुम्हाला दिसतोय, तर हे एक चमचा मीठ, हे सैंधव आहे किंवा रॉक सॉल्ट म्हणू आपण त्याला, आणि एक चमचा हिंग हा आपण या सरबतासाठी वापरलेला आहे. तर पहिल्यांदा आवळे उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर ते अगदी मऊ व्यवस्थित होण्यासाठी किंवा त्याची पेस्ट पल्प करण्यासाठी आपण मिक्सीतून ते काढायचे, अगदी बारीक ते त्याचं पेस्ट करायची आणि मग त्याच्यामध्ये हे एक चमचा मीठ आणि एक चमचा हिंग असं घालून हे तयार करून ठेवलेलं आहे. हे एवढाच या सरबतासाठी या दोनच गोष्टी वापरलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला घ्यायचं असेल तेव्हा आपण एक चमचाभर तो पल्प म्हणजे हिंग आणि सैंधव मिसळलेला हा आपण घेणे, हे सरबत हे तयार करायचं. हे मुख्य म्हणजे अत्यंत पौष्टिक आहे आणि कारण कुठलंही च्यवनप्राश वगैरे आपण जेव्हा करतो तर त्याच्यामध्ये जवळजवळ 90% जास्त हाच आवळा वापरला जातो. त्या दृष्टीने हे सरबत अतिशय चांगलं आहे. आम्ही घेताना याच्यामध्ये थोडीशी हळद पण घालतो, कारण ती पण आपल्या तब्येतीला चांगली. म्हणून हे अशा प्रकारचं सरबत सकाळी उठल्या उठल्या आम्ही हे सरबत रेग्युलर घेतो. हा जो पल्प आहे हा पल्प तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर खराब होत नाही. तुम्ही वरच्या फ्रीझरमध्ये ठेवलात तर अजिबातच खराब होत नाही. जसा लागेल त्याप्रमाणे तुम्ही वर्षभरही टिकायला हरकत नाहीये.
किती टिकतो तो? फ्रीजमध्ये कायमच ठेवायचं.
हां, फ्रीजमध्ये
वापरल्यानंतर पुन्हा फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये. मला अजून एक शंका होती की हे आवळे जेव्हा आपण उकडतो त्यावेळेला त्यात पाणी घालायचं का नाही घालायचं?
थोडंसं पाणी घालायचं.
आणि शिट्ट्या वगैरे किती करायच्या?
एक शिट्टी आणून चांगले 10-15 मिनिटं ठेवायचे.
आणि त्या पाण्याचा आपण वापरही करू शकतो.
वापर करायचा. मिक्सीत न घालताना काढताना तुम्ही ते पाणी वापरू शकता.
ते पाणी आणि ॲडिशनल पण पाणी घालायला लागतं का?
नाही लागत त्याच्यामध्ये, जर तुमचं तेवढं बास होतं, कारण आवळा अगदी मऊ होतो आणि मग मिक्सीतनं आपल्याला काढता येतो आणि त्यामुळे त्याचा पल्प लवकर.
तेवढंच बास आहे. हां. दुसरं म्हणजे आवळ्याचे गुणधर्म काय आहे? तो सारक आहे की कुणाकुणाला खाता येतो?
आवळा हा कुणालाही खाता येतो, म्हणजे कोणत्याही व्यक्तींना, कोणत्याही वयाच्या व्यक्ती हा आवळा खाऊ शकतात. कारण मी आत्ताच तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे च्यवनप्राश हा कोणालाही देतात आणि त्या च्यवनप्राशमध्ये 90% जास्त आवळाच असतो.
म्हणजे पोटाचे जेव्हा विकार असतात तेव्हा पण चालतो का?
चालेल, काहीच हरकत नाही, कोणीही खाऊ शकेल.
अच्छा.
हे आता मी हा आवळ्याचा आता जे तुम्हाला सांगितली कृती, तर तो तसा मी हा पल्प हा तयार केलेला आहे.
त्याप्रमाणे पल्प तयार आहे.
याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि हे सैंधव किंवा रॉक सॉल्ट ते याच्यामध्ये घातलेलं आहे.
भरपूर हिंग ही कल्पना चांगली आहे, कारण ती एरवी सुद्धा
भरपूर हिंग, कारण एरवी सुद्धा पोटासाठी हिंग हा जरूर खाल्ला गेला पाहिजे आणि तो चांगला असतो, म्हणून जास्त हिंग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता,
जरूर खाल्ला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे डायबेटीस असताना सुद्धा तो आपल्याला वापरता येतो मीठ घातल्यानंतर.
वापरता येतो.
म्हणजे त्यामध्ये काही सरबतासारखं जरी नाही केलं
याच्यात गोड काहीही घातलेलं नाहीये, त्यामुळे कोणालाही ते घेता येईल.
त्यामुळे कोणी घेऊ शकतं. आता आपण याचं सरबत करणार आहोत आणि त्यामध्ये ती म्हणते तसं हळद आपण वापरूया
आता मी हा तयार केलेला पल्प आहे, ह्याचं मी सरबत बनवते आणि ते तुम्हाला पाहता येईल. हा 1 चमचा मी घातलाय पल्प, 1 ग्लास साठी 1 चमचा, आणि ही थोडीशी हळद घातली
आणि थोडीशी हळद. वा, रंग छान येईल आणि उपयुक्त आहे
आणि हे आता जराशी हलवून घ्यायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता हे मिक्स झालेलं आहे.
दिसायला आणि उत्तम गुणधर्म त्यामध्ये असलेलं असं हे आपलं सरबत तयार आहे. सरबत म्हणण्यापेक्षा आपण हे एनर्जी ड्रिंक असं म्हणूया. हे खूप सुंदर झालंय. औषधी तर आहेच आहेत गुणधर्म यात. तर एकदम मस्त. काल मी हे घेतलं होतं, फक्त यामध्ये मी हळद घातली नाही, पण ती पण घालून बघणार आहे. खूप मला आवडली याची चव. ते तुम्ही रोज घेतल्याने फायदे नक्की होतील. एकतर हळदीचा जो गुणधर्म आहे की रक्तशुद्धी आणि रक्तवर्धक,
गाठी न होणं, हळद ही खास करून कॅन्सरसाठी अत्यंत उपयोगी आहे, माहिती असेल हा, ती म्हणून गरजेची आहे.
हो, म्हणून ती गरजेची आहे.
आपल्या शरीरात त्याच्यामुळे गाठी तयार होत नाहीत हळदीमुळे, आणि म्हणून ती मी वापरते.
अच्छा, आणि म्हणून ते तयार केलेलं आहे.
तर हळदही घातली आणि शिवाय हे आवळ्याचं सरबत असं तयार झालं.
खूप सुंदर आहे, मला खूप आवडले. अगदी रोज जमलं नाही तरी मी खूप वेळा घेणार आहे एवढं नक्की, आणि करणार पण आहे. खूपच छान आहे, एकदम आकर्षक, खूप गुणकारी. असं आपण सरबत करून बघूया.
आरोग्याला, तब्येतीला आपल्या अत्यंत चांगलं अशा प्रकारचं फायदेशीर आहे.
हे चांगलं असं. आपण आत्ताच हे जे आवळ्याचं सरबत आहे, साखर न घालता लिंबू पाणी जसं म्हणतो त्याप्रमाणे हे बघितलेलं आहे. आता आपण आवळ्याची पुढची रेसिपी बघणार आहोत आणि ती कशी करायची ते माझी बहीण दाखवते, ऐकूया.
आता आपण ही जी दुसरी रेसिपी करतोय ही आवळ्याची सुपारी, ही साधारण पूर्वीपासूनच करत आलेली आहे.
घरी जी केली जाते ती.
घरी जी केली जाते, आवळकाठी नव्हे पण ही वेगळ्या पद्धतीने थोडीशी केलेली आहे. यालाही आवळे उकडून घेतले, चवीप्रमाणे थोडासा हिंग. आता ह्याच्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतले, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे हिंग 1 चमचा लागतो, पण थोडंसं सैंधव, याच्यातही हे सैंधवच वापरले, जिऱ्याची पावडर ती पण 1 चमचा, भाजलेली जिऱ्याची पावडर. आवळे आधी पहिल्या मगाच्या पद्धतीप्रमाणे आवळे उकडून घ्यायचे, त्यानंतर स्मॅश करायचे, ते जेवढं बारीक तुम्हाला करता येईल ते मिक्सीतनं घालायची गरज नाही आहे, नुसते तुम्ही स्मॅश करायचे, हां.
अच्छा, नुसते सगळे एकत्र केलं तरी चालतं.
आणि मग त्याच्यामध्ये हिंग, त्यानंतर हे सैंधव आणि जिऱ्याची पावडर, हे तिन्ही गोष्टी मिसळल्या आणि आवळ्याच्या हां
वड्यांच्या स्वरूपामध्ये आता ही जी आपण बघतोय वडी, ती जरा आधीची केलेली आहे, त्याच्यामुळे त्याला रंग म्हणावा तसा जरी वाटला नाही तरी ती पण खूप अत्यंत गुणकारी आहे, चवदार आहे.
ती पण हां
हे आपण करून बघणार आहोत तेव्हा आपल्याला कळेल. ही थोडीशी आधीची असल्यामुळे त्याला रंग थोडासा काळसर आलेला आहे.
काळसर आहे.
तुम्ही जेव्हा कराल ताजी ताजी तेव्हा एकदम सुंदर ब्राऊन असा कलर त्याला आलेला असेल.
खास करून जेव्हा आपल्याला आजारपण वगैरे येतं, तोंडाला चव नसते, तर त्यावेळेला ही खाल्ल्यानंतर हां
ताप वगैरे आला की जसं आपण रेडीमेड आणतो आवळकाठी न आणता आपण घरी करतो,
आपल्याला ही घरच्या घरी होते आणि एकदम तोंडाला चव येते. म्हणजे रंग जरी याचा काळपट असला तरी ही चवीला अत्यंत सुरेख आहे आणि त्यामुळे ती आवडते लहान मुलांनाही.
सुंदर लागते. आणि इकडे सुद्धा
तर त्याच्या वड्या फक्त अशा थापून मी त्याच्या वड्या फक्त केल्या आणि प्लॅस्टिकच्या कागदावर त्या घालून वाळवलेले आहेत उन्हात, तर अशा पद्धतीने केले.
वाळवलेल्या. आणि ह्या ज्या आहेत त्या फक्त या वड्या या स्वरूपात नाही आहेत, त्या सांडगे आपण घालतो.
हां, ह्याचे सांडगे या सर्व, पण ह्याच्यामध्ये मी थोडीशी लसूण पण घातलेली आहे, 1 2 4 पाकळ्या थोडीशी लसूणही ह्याच्यामध्ये.
हो का? बरं बरं बरं. म्हणजे एक वेगळा स्वाद आहे याला.
बाकी हे हां, बाकी हे तेच पदार्थ, कच्ची लसूण हो थोडीशी बारीक करून पेस्ट, लसणीची पेस्ट ती घातली, त्याचे सांडग्यासारखे घातलेले आहेत.
कच्चीच लसूण ठेचून
हां, म्हणजे आवळकाठी जशी बाहेर असते तर मी हां कुस्करून याचे सांडगे ते केलेले आहेत,
आपण एकदम जवळून बघू शकतोय. बघूया आपण हे सगळीकडनं बघितल्यानंतर लक्षात येईल की सांडगे जसे घालतो, छोटे छोटे वड्या पाडतो सांडग्याच्या, तशाच आहेत या. आणि एकदम उन्हामध्ये तापवलेल्या असल्यामुळे हां छान कुरकुरीतही तुम्हाला लागतील.
कडक झालेले आहेत त्या. ह्या
कधी कधी आपल्याला उन्हाळ्यात चव गेलेली असते, मळमळतं किंवा उलटीसारखं होतं, त्यावेळेला आपण हे याचा छानपैकी वापर करू शकतो. एकदम वेगळ्या चवीच्या झालेल्या आहेत त्यासुद्धा. तुम्ही यामध्ये लसूण घालून जर तयार केल्यात या प्रकारच्या वड्यांमध्ये नाही आहे, हे सांडग्यांच्या याच्यामध्ये फक्त लसूण थोडी मिसळलेली आहे. वड्या आहेत त्यामध्ये आणि जिरं, सैंधव आणि हिंग एवढाच वापरलेला आहे. या थोड्याशा चवीला वेगळ्या पण एकदम चवदार लागतील. आवळ्याचा आपण हा तिसरा प्रकार बघतो आहे, ते म्हणजे जे च्यवनप्राश आपण विकत आणतो ते आपण घरी चांगल्या रीतीने कसं करू शकतो. तर त्याकरता काय काय करायचं आहे हे आशा म्हणजेच माझी बहीण सांगते आहे आणि प्रमाणसुद्धा सांगते त्यामध्ये ती.
हां, याच्यासाठी आपण 1 किलो आवळे उकडून घेतले. उकडल्यानंतर त्यातल्या बिया काढून जेवढा गर तयार होतो तेवढा गूळ याच्यामध्ये घातलेला आहे.
जेवढ्याच तेवढं प्रमाण ठेवायचं.
हां, पण बिया काढल्यानंतर जेवढा गर तयार होईल तर त्या गरा एवढाच गूळ घ्यायचा.
हां, त्या प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा. हा जो गूळ आहे तो एकदम साधा आहे, आपला नेहमीचा आहे. जर औषधी करायचा असेल तर ऑर्गॅनिक गूळ वापरला तरी चालेल.
हो, पण तो त्या गुळाचा रंग थोडासा काळपट असतो आणि त्यामुळे कदाचित मग त्या तुमच्या च्यवनप्राशचा रंग काळपट येईल, त्यामुळे मी हाच गूळ वापरलेला आहे.
हां हां हां,
मी तो ऑर्गॅनिक गूळ वापरलेला नाही.
वापरलेला नाही आहे.
इथे आहे ही लवंग आहे, या ठिकाणी दालचिनी आहे, पावडर आहे, लवंगेची पावडर, दालचिनीची पावडर आणि ही वेलदोड्याची पावडर आहे. आता आपण पहिल्यांदा हे आवळे उकडून लवंगेची पावडर आहे,
ही आपल्याला 1 चमचा वापरायची आहे ना, हा जो चमचा आहे.
साधी लहान वापरली.
बर, टीस्पून, 1 टीस्पून घालायचं. प्रत्येक असं एवढंच घालायचंय का?
हो, आणि त्यातून तुम्ही तुमच्या चवीनुसार जर तुम्हाला जास्त वाटले पदार्थ किंवा कमी वाटले तर तुम्ही त्याचं प्रमाण बदलू शकता.
आता हे
ही आहे दालचिनीची पावडर आणि ही आहे वेलदोड्याची पावडर. पावडरी तयारच असतात, मी कायमच या सगळ्याला वापरते म्हणून माझ्याकडे या पावडरी मी तयार केलेल्या असतात.
तयार असतात, तशाही करायला हरकत नाही.
आता आपण पहिल्यांदा आवळे उकडले, त्यानंतर त्यातल्या बिया काढायच्या, आवळे चांगले उकडून घ्यायचे, ते मऊ व्हायला पाहिजेत एकदम. त्यानंतर आवळ्याचं बिया काढल्या आणि जेवढा गर झाला तेवढा हा गूळ तो घ्यायचा.
मला एक अजून विचारायचंय की आवळे आपण शिजवताना मागे सांगितलं तसं पाणी घालायचं, नुसते वाफवून नाही घ्यायचे.
हां, नुसते वाफून हे चालतील, ह्याला पाणी घालू नका कारण त्याचं पाणी सुटणार आहे, त्यामुळे ह्याला पाणी, हां, ते पाणी वापरायचंही नाही आहे आपल्याला.
बर बर बर. आणि तेवढंच बास होतं. हम्म हम्म.
तर आता ह्याच्यामध्ये आपण पहिले आवळे उकडून घ्यायचे, त्यानंतर त्यातल्या बिया काढायच्या आणि मग जेवढा गर निघेल तेवढा गूळ घालायचा, मिक्सर बंद काढायचं, मिक्सर बंद, हां, व्यवस्थित होतं.
मिक्सरमधनं काढायचं का ते? अच्छा, म्हणजे चांगलं सॉफ्ट असं दिसेल.
आणि मग गूळ आणि ह्या आवळ्याचा गर हे दोन्ही एकत्र करून गूळ विरघळेपर्यंत ते गॅसवर ठेवायचं.
हं. गॅसवर ठेवायचं. बरं, म्हणजे हे सगळं पल्प तयार झालेला आणि गूळ मिळून एकत्र गॅसवर ठेवायचं.
हां, एकत्र गॅसवर ठेवायचं.
त्याच वेळेला पावडर पण वापरायचा
पावडरी हे संपूर्ण गार झालं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लवंगेची पावडर, दालचिनीची पावडर आणि वेलदोड्याची पावडर या गार झाल्यानंतर नुसत्या मिसळायच्या.
की मग पावडर, कारण त्यातलं मग हे जातं,
त्याच्या करताना, हां, करताना किंवा गरम करताना त्या पावडरी, हां, गरम करताना या पावडरी घालायच्या नाहीत.
वास थोडा कमी होतो, त्यामुळे गार झाल्यावरच वापरायचं. नाही,
पूर्ण हा गार झाला की मग आपण ह्या सगळ्या तिन्ही पावडरी मिसळायच्या. मी तुम्हाला एक एक चमचा प्रमाण सांगितलंय, पण समजा वेलदोड्याची तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त, मग तुम्ही जास्तही घालू शकता.
वेलचीचा फ्लेवर जास्त छान लागतो, त्यामुळे ती जास्त घातली तरी चालेल.
दालचिनी, लवंग मात्र जास्त घातली तर ते तिखटपणा येईल, तिखटपणा येईल, म्हणून ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते घाला.
तर उग्रपणा येईल, हां, तिखटपणा येईल, म्हणून ती जरा कमी ठेवायची. हं.
आणि दालचिनीची तर छानच लागते, त्यामुळे हे प्रमाण शेवटी आपण आपल्या मनावर आहे किती ठेवायचे, पण वेलची मात्र खूप छान लागते जास्त हे प्रमाण जास्त ठेवल्यानंतर. हे आत्ता आपण सांगितलेलंच आहे की कसं तयार करायचं. आता प्रत्यक्ष कसं दिसतंय ते आपण बघणार आहोत.
आता मी आता प्रत्यक्ष तयार केलेला च्यवनप्राश हा तुम्हाला दाखवते.
हा पण मी मुद्दाम चव बघितली आणि खूप खूप सुंदर लागतो. चवीला तर आहेच, गुणकारी सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही पण जरूर करून बघा. सध्या आवळ्याचे दिवस आहेत आणि थंडीचे पण आहेत, त्यामुळे या सगळ्याची गरज आहे आपल्या शरीराला सुद्धा आणि चव आणणारे सुद्धा हे सगळे प्रकार आहेत, त्यामुळे खूप छान वाटलं. आशाकडून आपण जेव्हा या रेसिपी थोड्याशा निराळ्या आपण म्हणू औषधी बघितल्या, नक्की याप्रमाणे करून बघणार आहे आणि तसं सांगणार आहे सुद्धा. तुम्ही पण करून बघा आणि छान वाटेल.
तुमचे अभिप्राय जरूर पाठवा. मला तुमचे अभिप्राय ऐकायला, वाचायला खूप आवडेल.
धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.